नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण स्टँडर्ड 4, पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी, माय इंग्लिश बुक या पुस्तकातील इंग्रजी विषयातील A Guessing Game, अंदाज लावण्याचा खेळ, page number is 11 means 11, हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. Good day student, today we are going to learn the lesson A Guessing Game, means अंदाज करणारा खेळ. Listen carefully, read the sentences in B with me and play this game. लक्षपूर्वक ऐका, बीमधील वाक्य माझ्याबरोबर वाचा आणि हा खेळ खेळा. Teacher says form pairs. Now choose any picture from table. Write the English word for it on a small piece of paper and let your friend guess the word with the help of the sentence in B. When he she guesses correctly, show the card. इथे चित्रे दिलेली आहेत आणि त्याच्याखाली या संबंधित काही सेंटेन्सेस लिहिलेले आहेत. तर या ठिकाणी काही सेंटेन्सेस लिहिलेले आहेत, ते आपण प्रथम वाचू. त्यानंतर या चित्रामधील ते कशाशी संबंधित आहेत ते शोधून काढू. Let us read these sentences. प्रथम आपण ही वाक्य वाचू. It is white, it quacks. It grows on a tree. It shines in the sky. It is hot. She gives us milk. She gives us milk. It rhymes with pup. It is green. It flies. They are small. They bite. It has four legs and a top. They fly in the sky. It has a trunk and two big ears. We cut vegetables with it. It has three blades. Understood, students? आता आपण हे वाचून त्याच्या संबंधित चित्रे किंवा कोणत्या वस्तूशी त्याचा संबंध येतो त्याच्या जोड्या आपण लावायच्या आहेत. It is white, it quack. हे पांढऱ्या रंगाचं आहे आणि क्वॅक क्वॅक असा आवाज करतो. तर यातील कोणता आहे पहा. डी अक्षर आपण डी लिहिलेले आहे. तर हे डक या पक्ष्याशी मिळतं जुळतं आहे आणि डीने सुरू होतं. डक मीन्स बदक. It grows on a tree. हे झाडावर उगवतं. काय उगवतं? फूल.
फुल मीन्स फ्लॉवर, जे एफने सुरू होतं. तर फ्लावर या चित्राशी मिळते जुळते हे वाक्य आहे. Flower, F for flower. Flower means full. It shine in the sky, it is hot. जे आकाशात असतं आणि जे चमकतं. काय आहे बरं? हे सूर्याशी संबंधित आहे आणि त्याचे पहिले अक्षर आहे S. S for sun. Sun means Surya. She gives us milk. जे आपल्याला दूध देतं. कोण देतं दूध? सी फॉर सीनं सुरू होते. काऊ आपल्याला दूध देते. It rhymes with pup. Pup या यमकशी जुळणार आहे. पप, कप. कप सीने सुरू होतं. त्यानंतर it is green, it flies. हे हिरव्या रंगाचं आहे आणि त्याला उडता येतं. तर काय आहे? पॅरट. पॅरट मीन्स पोपट. पी फॉर पोपट. याच्याशी संबंधित अक्षर आहे पी. पीने सुरू होणारं हे अक्षर आहे. त्यानंतर they are small, they bite. या एकदम लहान असतात आणि त्यात चावतात. तर या आहेत अँट मीन्स मुंग्या. A for ant. ए या अक्षराने सुरू होणारा शब्द आहे. They fly in the sky. हे आकाशात उडतात. आकाशात काय उडतात? पक्षी. पक्षी means bird. B for bird. Then it has a trunk and two big ears. याला एक सोंड असते आणि दोन मोठे कान असतात. Elephant. E for elephant. E अक्षराने सुरू होणारा हा शब्द आहे. त्यानंतर we cut vegetables with it. याच्यामुळे आपण भाजीपाला कापतो. This is knife. Knife means चाकू. केने सुरू होणारा हा शब्द आहे. त्यानंतर it has three blades. याला तीन पाती असतात. ब्लेड्स मीन्स पाती. Fan. F for fan. F for fan. F या अक्षराने सुरू होणारा हा शब्द आहे. Understood student? अशा प्रकारे आपण चित्राशी संबंधित वाक्य जुळवलेली आहेत, म्हणजे योग्य जोड्या लावलेल्या आहेत.